आली दिवाळी, आली दिवाळी. काम घरामध्ये इतके आहेत. आता दिवाळी आली आहे, श्रावण चालू झाला, पावसाळा चालू झाला की इतके काम, एक झाले की एक सण, एक झाले की एक सण. अरे बापरे, आता दसरा संपला नाही, सेवा संपली नाही की लगेच दिवाळी, लगेच दिवाळीचे कामं. अरे बापरे, का जू माझं तर खूप थकून चालले बापरे. तर चला आता दिवाळीची साफसफाई मी आता काही केली नाही, कारण दसऱ्यालाच मी सगळं साफसफाई केली होती ना. आणि लगेच दसरा एक 11-12 दिवसाचे झाले की लगेच दिवाळी चालू झाली आपली, म्हणजे थोडं दिवसाचा गॅप होतं तसं त्याच्यामध्ये. पण मग काय बार बार स्वच्छता करायची, असं आपण रेग्युलर तर स्वच्छता करतोच ना. म्हणून मी परत दिवाळीसाठी स्पेशली असं परत भांडे काढणं, कपडे धुणं असं काही मी केलेलं नाही आहे. दसऱ्यालाच मी केले होते. तर आता मी परत नाही केलं. मग म्हणलं की चला आपण आता जे फराळी आहे ते ऑलरेडी करून घेऊ. आता गेल्या वर्षी काय झालं नेमकं की मी सगळ्या फराळी बनवल्या आणि सगळ्याचे व्हिडिओ अपलोड केले, पण या वेळेला ना खूप जरा गोंधळच होऊन गेला, काय माहिती कामामध्ये थोडंसं दुसरंच काम माझं चालू होऊन गेलं. ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे की माझं मन कशात गुंतलेलं आहे आता सध्यामध्ये, ज्यामुळे मला वेळ मिळत नाही आहे व्हिडिओसाठी. तर यावेळी मी व्हिडिओ तर बनवलेला आहे, पण ते अपलोड करायला आणि हे करायला मला अजिबात वेळ मिळाला नाही. आणि आधीचे व्हिडिओ पेंडिंग होते माझे दसऱ्याचे वगैरे, ते व्हिडिओ अपलोड केल्यानंतरच मग हे करावं लागेल ना, मग त्यासाठी आधी त्याला अपलोड करावं लागेल. अरे बापरे, म्हणजे गोंधळ. चला जाऊ दे, तुम्हाला नाही तेवढं हे होणार आहे. कन्फ्युजन ही कन्फ्युजन हे सोल्युशन कुछ पता नाही, असं क्वेश्चन झाले म्हणजे लाईफचा माझा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता मी काय केलं इकडे, मैदा आहे, मैद्याचे मी आता शंकरपाळे जे तिखट असतात किंवा खारे शंकरपाळे पण बनवतात, म्हणजे त्याच्यामध्ये तिखट नाही टाकत, पण मी थोडंसं तिखट टाकते, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मी मैदा चाळून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ, जिरे, अजवाईन त्याचा पावडर, जिरे अजवाईन आणि धणे असले तरी काही नाही, त्याचा पावडर, हळद, मीठ, थोडं मिरचू पावडर आणि थोडेसे तीळ आणि थोडंसं मोहन तेल करून टाकून मी काय केलेलं आहे, आधी पीठ मळून घेतलं. पीठ मळून बाजूला ठेवलं जेणेकरून की ते थोडंसं भिजत राहील.
काय करायचे मम्मी?
अरे
आता मम्मीने चुलीवर, म्हणजे चुलीने गॅसवर ठेवलं आहे एवढी मोठी कढई. आता माहीत नाही अजून ते चकलीचं पीठ द्यायचं आहे दळणं. त्याच्यानंतर आम्ही इकडं गोड पदार्थ खातो तोपर्यंत, कारण की आता आम्हाला राहणी जाते आणि मम्मी बोलती हे संपून टाका.
तर आता मी जे चकलीसाठी आहे ते भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये ना जितका तांदूळ घेतलेला आहे ना मी तितकं फुटाणे घेतलेलं आहे. फुटाणे म्हणजे त्याला डाळवंसुद्धा म्हणतात. जर एक पातेला जर तांदूळ घेतलं तर एक पातेला फुटाणे घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पोहे टाकलेलं आहे आणि तिन्ही पण काय केलेलं आहे मी भाजून घेतलेलं आहे.
जेणेकरून की ते एकदम ना क्रिस्पी असं चकल्या होत असतात. तर इकडे भाजले आणि समर्थला दिले की ते दळायला ठेवून ये पटकन. मग तो ठेवून यायला गेला. मग तोपर्यंत म्हणलं की आपण जे आधी तिमून ठेवलेलं आहे ना भाकरवाडीचं, तर ते मी पटपट काय आहे ते मी आता सॉरी भाकरवाडी म्हणते, शंकरपाळे.
इतना दूर लगाता
तर ते शंकरपाळे जे आहे ते मस्तपैकी लाटून कट करून घेऊन मस्त तळून घेईल.
कोणाला?
आता लाटायला इतका जीवावर येत आहे ना, कारण मैदा इतका रफ असतो, तो तुम्हालाच माहिती आहे, चिकट असतो, ते लवकर काय लाट्या होतच नाही, त्याच्या चपात्या होतच नाही, त्यामुळे इतका जोर लावावा लागतं.
मैदा राहतो ना. मैदा से और क्या क्या चीजें बनती है?
बघता ना तुम्ही व्हिडिओमध्ये, अक्षरशः माझे पूर्ण हात दुखत होते त्या दिवशी, कारण चकली पण त्या दिवशीच झाली माझी आणि शंकरपाळे पण त्या दिवशी झाले, तर दुसऱ्या दिवशी भाकरवाडी वगैरे बनवले, त्यामुळे ना हात खूप जाम झाले होते, दुखत होते एकदम असून.
मैदे बालूशाही भी बनेगी.
तर बघा आता किती जोर काढावा लागतो त्याला, पण एक नंबरचे झालेले, सगळे फराळ मस्त झालेले आहेत. गेल्या वर्षीचे व्हिडिओ शॉर्टमध्ये मी टाकलेलं होतं, लाँग व्हिडिओ पण टाकलेलं होतं. काहीतरी 8-9 प्रकारचे मी फराळी बनवले होते गेल्या वर्षी. पण यावर्षी ना मला थोडंसं बाहेर जायचं होतं आणि नंतर आल्यावर मग मूडच राहिला नाही, म्हणलं जाऊ दे आता नाही बनवणार काही. आणि कसं समरचे पप्पा पण गावी जाणार होते, त्यामुळे म्हणलं आम्ही तिघेच आहे कसंही, म्हणलं जाऊ दे आता. मग बाहेर जायचं होतं, मला थोडं काम होतं, लोणावळ्याला आम्ही गेलो होतो, ते पण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि मस्तपैकी फ्रीमध्ये 5 स्टार हॉटेलमध्ये राहून जेवण करून मस्त 2 दिवस राहून आलो आम्ही. आणि फ्रीमध्ये ते पण कसं जाता येईल काय नाही ते डिटेलमध्ये तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. घरी बसून कसं पैसे कमवता येईल त्या बाबतीत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते मी स्वतः आता जॉईन केलेले आहे, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे कामाकडे, कारण एक व्यक्ती नाही काय सगळं करू शकत. घरचे कामं पण आहे, देवांची सेवा पण आहे, त्यानंतर 2-2 यूट्यूब चॅनल पण आहे. आता हे व्लॉगिंग चॅनल आहे, त्यानंतर अजून एक वेड फक्त स्वामींचे ते चॅनल आहे. दोन्ही चॅनलचे कंटेंट वेगळे आहे, वेगळं शूट करावं लागतं, वेगळं एडिटिंग, वेगळी अपलोडिंग. असं नाही की एकच व्हिडिओ दोन्ही चॅनलवर चालणार आहे. त्यासाठी वेगळी वेगळी मेहनत आणि परत त्यासाठी मग बाहेरचं काम म्हणजे ना जाम होऊन चाललेलं आहे. तर आता ही शंकरपाळे मी बनवून घेते आणि ते कसं करायचं आहे मी नंतर तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. त्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे मी की घरी बसून महिला कसं पैसे कमवता येतील त्यांना म्हणून. तर आता हे मस्तपैकी तळून घेतले ना. आता ह्याला पण शंकरपाळेला मी काय आयडिया लावली, मला बोर होतो खूपच, काय एक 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 काढायला खूप वेळ लागून जातो तळायला. तर मी तसंच काढलेलं आहे आणि छान आलेले. आता रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत, मी हे व्हिडिओ अपलोडिंग करत आहे, एडिटिंग करत आहे आणि मला खूप जाम झोप येत आहे आता. तर आता हे पहिल्यांदा मी जे काढले ना, तर ते एक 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 काढलो होतो आम्ही. तर आकार त्याचे छान येतो, पण मला कसं मी पूर्ण 1 किलोचे केलेले आहे याच्यामध्ये, तर 1 किलो जास्त होऊन जातात ना, मग किती वेळ लागायचं त्याला, खूप वेळ लागून जातो. मग तळायला काय वेळ लागत नाही, पण लाट्या करून मग ते काप वेगळे वेगळे एक एक उचलून ठेवायला त्याला खूप वेळ लागून जातो. तर मग मी काय केले की नंतर आयडिया केली की फक्त पटापट असं काढून घ्यायचं. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून देईल मी कसं काढून घ्यायचं. म्हणजे त्याला एक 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 न काढता सगळं मी आणि समर्थनी पोरांनी खूप मदत केली.
बापरे, झोप जाम येते मला. पोरांनी खूप मदत केली मला मग ते फराळी वगैरे बनवण्यामध्ये. तर आता जे आहे मी ते परत लाट्या करून घेते मस्तपैकी. तुम्ही काय काय बनवलं काय नाही मला नक्की सांगा. कमेंट कोणी करत नाही त्याबद्दल मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब कोणी करत नाही त्यापासून सुद्धा मनापासून धन्यवाद. काहीच नाही, जेवढं मी निगेटिव्ह होणार आहे तेवढी मी स्ट्रॉंग होणार आहे. नाही जर मला यूट्यूब चॅनल आवडच नसली असती ना तर खरंच मी म्हणजे सांगते तुम्हाला, बनवले की 2 महिन्यातच मी त्याला बंदसुद्धा केला असता. पण मला खूप ते आवड आहे त्या गोष्टीची. ठीक आहे, कधी ना कधी आपला पण दिवस येईल, बघू त्या दिवसाची वाट पाहू आपण आणि मेहनत करत राहू, कधीतरी देवाला दया येईल आपली. <laughs> तर चला मग आता जे लाटे आहे ते काप करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा असं गोळा केला आम्ही आणि मस्त तेलामध्ये सोडून दिलं असं पटकन. त्यामुळे ना थोडंसं आकार त्याचा जरा फोल्ड झालेला आहे, म्हणजे थोडंसं, पण तितकं नाही. आणि ठीक आहे. आणि टेस्ट तर एक नंबरच आहे, एक नंबर टेस्ट. टेस्टच्या बाबत काहीच कॉम्प्रोमाइज नाही, टेस्ट एक नंबर झालेले आहे सगळ्या फराळीचे. आता हा बघा आगाव कसं त्यांचं खेळ चालू आहे. लगे फर्स्ट आयटम माझ्या घरामधलं शंकरपाडे, तिखट खारे शंकरपाडे तयार झालेले आहे. आता ह्यांचं खाणं चालू आहे. आता येतो, खातो, परत निघून जातो. मुलांचे कामं असे आहेत, मदत करायचं म्हणून येतो जवळ आणि परत खातो आणि निघून जातो. जाऊ द्या, ते मुलांचंच, दिवाळी म्हणजे मुलांचं सण असतं नाही का, खायचं, एन्जॉय करायचं फॅमिलीसोबत, ते मुलांचं सण असतं स्पेशली लहान मुलांचं. तर त्यामुळे मी काही त्याला बोलत नाही त्या बाबतीत. पण तेल असतं ना, मग भीती वाटते, तेलामध्ये पुढे पुढे येतात पोरं, कधी कधी मस्ती करून घेतात, एकमेकाला मारून घेतात असं मजाक मस्तीमध्ये, मग भीती वाटते बाई तेलात नको पडायला म्हणून नाही का. तर त्या बाबतीत बघा आता थोडंसं मी ओरडले की निघून गेला मग तो परत असं. मग आता तेवढं करणं. आणि माझा ना इकडचा जे बर्नर आहे ना तो स्लो चालत आहे, त्यामुळे काय माहिती त्याला पण ऐन दिवाळीमध्ये काहीतरी होऊन गेला. म्हणजे नेमकं इतके दिवस चांगलं होतं, अचानक तो स्लो झालं, माहिती नाही काय इश्यू झालं. मग आता इतका स्लो आहे ना, त्याच्यावरती जर मी चहा बनवायला ठेवलं ना तर 1 घंटा जर चहा ठेवला 2 कपाचा, तेव्हा ते उकळणार आहे. इतका स्लो झालेला आहे एकदम पूर्ण लास्ट स्टेपवरती. त्यामुळे मी कढई जी आहे ना ते बाजूला ठेवलेली आहे. आणि ही माझी मोठी कढई आहे जी मी स्पेशली फक्त आणि फक्त दिवाळीमध्ये वापरत असते तळण्यासाठी. आता बघा हे पटपट जे आहे मी छोटे छोटे काप करून घेतलं आणि त्यानंतर जे आहे पटपट असे काढून घेणार आहे. काय आकार तेवढं काय मॅटर करत नाही, जाऊ द्या, कारण आपल्याला थोडी ना विक्री करायची, आपल्याला घरीच खायचं आहे. त्यामुळे म्हणलं की एक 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 काढत बसलं ना तर खूपच वेळ होऊन जातं. त्यासाठी मग आम्ही मस्तपैकी गोळा केला आणि त्याला तेलामध्ये सोडून दिला. आणि तेलामध्ये पडल्यावर असंही ते वेगळे वेगळे होऊनच जातात. पण यावर्षी ना स्पेशली असं वेगळे वेगळे फराळीचे व्हिडिओ बनवायला मला अजिबात वेळ मिळाला नाही. त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद नाही, सॉरी. तर थोडंफार होतो आता. आता ॲक्च्युली झोप येत आहे ना, त्यामुळे काही काही निघते तोंडातून. तर आता गोळा केला आम्ही आणि मस्तपैकी तेलामध्ये सोडून दिलं त्याला आणि आता मस्तपैकी तळून घेतलं. एक नंबर माझे शंकरपाळे झालेले आहेत आणि चकली पण खूप भारी झालेली आहेत. चकली पण या पूर्ण व्हिडिओमध्ये त्या दिवशी ना मी सांगते तुम्हाला, एका दिवशी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण पाहाल तुम्ही, 3 आयटम काहीतरी मी बनवलेलं होतं. शेव पण बनवलं होतं, चकली बनवलं, त्यानंतर चकलीचा साचा होता आणि पटकन शेवचं पीठ मस्त तिमून घेतलं आणि परत लगेच शेव पण बनवून घेतला मी. तर खूप लवकर लवकर त्या दिवशी एनर्जी कधी कधी असतं ना आपलं, एनर्जी खूप असते एक एक दिवस, असं वाटतं की हे करू का हे करू का चारचा, आणि एक एक दिवस ना सगळं सामान असलं तरी इच्छाच करत नाही करायची असं. तर त्या दिवशी काय माहिती कुठून एनर्जी आली होती. तर आता मी हे चकलीचं बघा, चकलीचं पीठ पण तिमून आणलं त्यांना आणि म्हणजे सॉरी दळून आणलं. आता ह्याच्यामध्ये मी मिरची पावडर, हळद, मीठ, जिरे, अजवाईन, धणे याचा पावडर आणि तीळ जे शंकरपाळीला टाकलेलं आहे ते सेम सगळं काही मी याच्यातसुद्धा टाकलेलं आहे. मग त्याला याच्यामध्ये पण थोडंसं तेल जे आहे ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्तपैकी आपल्याला काय करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर चकलीचं माझे नाही नाही म्हणले ना तर 2.5 किलोचं पीठ झाला होता. चकली माझे खूप झालेले आहेत. आणि काय नाही, मुलं कसं त्यांचं वय आहे वाढता, मग ते तिन्ही टाईम खात असतात. आता दिवाळी म्हणजे खाण्याचा कार्यक्रम असतो, खाण्याचा सण असतो ते, तर त्यामुळे मी थोडीशी जास्तच बनवली, कारण चकली मुलांना जास्त आवडत असते आणि मला पण चकलीच जास्त आवडते. त्यामुळे म्हणलं की 2-2.5 किलो तर मी तसं ना 21-22ला काहीतरी बनवलं होतं. हा नाही 21-22 नाही, 15, 14-15ला काहीतरी मी फराळ बनवलं होता हा. तर म्हटलं की चला लक्ष्मीपूजनपर्यंत तरी राहायला पाहिजे ना. आणि नेमकं त्याचे पप्पा आले होते जेवायला, म्हणलं की थोडंसं हे करून द्या, तर त्यांनीसुद्धा थोडंसं चकल्या पाडून दिले मला आणि मी थोडंसं तळून घेतलं. त्यानंतर एक तर दुपारीच बसले होते मी, कारण मुलं वगैरे होते, म्हणलं की दुपारीच करून घेता येईल म्हणून असं. मग संध्याकाळी किंवा सकाळी लवकर होत नाही कामं. तर मस्तपैकी चकलीचा आकारसुद्धा छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप भारी झालेली आहे, क्रिस्पी झालेली आहे. तुम्ही कशाचे करता सांगा मला. कोणी सगळ्यांची प्रत्येक लोकांची पद्धत वेगळी असते. कोणी तांदळाचं करतं, कोणी डाळीचं करतं, कोणी मैद्याचं करतं, प्रत्येकांची पद्धत वेगळी. पण ह्याचे पण खूप छान झालेले आहेत. तसं गेल्या वर्षी मी सगळं डाळी वगैरे टाकून बनवलं होतं, पण यावर्षी म्हणलं की फक्त 2-3च आयटम टाकून बनवूया. नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला हवी आहे ना, नवीन नवीन प्रकारची. तर एक नंबर झाले होते, खूप भारी झाले होते. आणि आता मुलं बसलेले आहेत बघा किती करायचे आहेत एवढे. तर मुलांचं काम आहे, आता मी फक्त थांबून तळणार आहे आणि थोडं थोडं मी बसून खाली करू लागणार आहे. अक्षरशः इतके पाय दुखत होते माझे, थांबून थांबून खूप पाय दुखत होते. चला, thanks for watching. Next व्हिडिओमध्ये पाहू आपण. श्री स्वामी.